नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास गोव्यात शनिवारी पडलेल्या अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले उत्तर आणि दक्षिण गोव्यात अनेक ठिकाणी वादळ विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला भारतीय हवामान खात्यानं पुढील पाच दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केला असून अतिवृष्टी आणि प्रतिकूल हवामानाची शक्यता वर्तवली आहे स्मार्ट सिटी पणजीमध्ये पावसाचा प्रभाव अधिक जाणवला पावसामुळे रस्ते खचू लागले आहेत काही भागात विशेषतः बांधकामात असलेल्या पायाभूत सुविधांच्या स्थिरतेबद्दल चिंता निर्माण झाली आहे घेऊया एक आढावा सेफ्टी बाबा मुलीस बुडता गाड बुटतात रस्ते पडल्या फुटपाथ पडल्या सेफ्टीत ना पोजे

सांगताले की आनी स्मार्ट सिटी तो सगळ्यात महा घोटाळं गोयचं आणि ही ओवर स्मार्ट सिटी झाल्या आणि फक्त प्री प्रिमॉन्सून सुद्धा शॉवर म्हणू शकना हो, अनसिजनल रेन जे पडल्या एकाच पावसान ही अशी परिस्थिती म्हाका अशी राज्य भर झाला पणजे जर भोवत लोकांच्या गाडयो हो भितर गेल्या रस्ते बुडल्या कडेन आता मातसो पाऊस कमी जाल्ल्यान उदक देवलात उद्या सगळ्यांक उदक भरलेलें सगळ्यांनी पहिला काबार केले

गाड्या होता भीत पण मस्त सुद्धा गाड्या तरी बंद केल्या नाही ट्राफिक पोलिसांनी मस्त सपोर्ट केले गाडय बंद केल्या ने उदक भीत वसपे रावता गाडो वता त्या स्पीडात उदक भीत येतात पण इतके त्रास जातात आता सकाळी एक वार्ताहर आता भीत हे करीत क्लीन गाड्या गाड्या एक गाडी स्लो आयत तरी वयता मजा घेता पण आमच्या त्रास जाता मस्त स्लो है सर मस्त न कमान समझना मस्त स्लो है सर बस मार्च टीटीज ऑफिशल कौन है ये उनका आशे की रह हेल्प भी कर पाते होंगे मार्च टीटीज कायना मार्च टीटीएस डन द गुड जॉब नो डार्ब बट नाउ दिस इज व्हेलकलर ट्रैफिक इट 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 मेंटेन इफ दे रेडियोस द व्हेलकलर ट्रैफिक ड्यूरिंग द मॉनसोन But this time, this flood, because of the traffic, traffic uh, this one, Look. if the traffic comes, uh, reduces or they can uh, control the traffic during this time, definitely all these people will be benefited.

ते केन्ना कंप्लीट करताले म्हणजे अशुरन्सीसिताली अशी माझा परिस्थिती कॅपिटल सिटी सगळे लोक बरोबर त्याचबरोबर आमचे लोकल आमदारानूय जो बी जे पीचो एम एल ए स्वतः स्मार्ट सिटीचे कामचे आनी ओवरऑल फंक्शनिंग क्वेश्चन रेज केले पण सरकाराचे दोळे उघडना एटलिस्ट हे एका पावसान तरी सरकाराचे दोळे उगडचे जे सरकार मायनींग चालू करता म्हणटाले धा वर्षा फाटी ते गोया जे मंग करूंक ना करू पणजेन फूल मायनींग करून दवरलां आज कोण कोणत्या भोवत जाल्यार ही मायन कशी दिसतली आणि म्हाका दिसता हेच दाखोवन ते गोंयभर सांगता की महिनिंग चालू झालं म्हणून पाईप लाईन फुटून उदक व्हांवता उदकाची नाशाडी पहिलीच लोकांक उदक ना आज परवरे सालिगांव लोकांक उदक हांगा उदक वेस्ट किया स्मार्ट सिटीच्या नांवान ते सगळे भितर गेला दुसरे कितें सिवरेज लायनूय फुटली उदक पण सिवरेज लायन फुटून ते आतां उदक भितर होता सो जे आता दोन वर्ष सांगतालेोटल मिशन कमिशन हे आज सिद्ध झाले पावस जेव्हा पाऊस तुम्ही पहिले की अठरा एटीन जून रोड वॉज कम्प्लिटली फुल अरे लोकांच्या दुकानांनी भिकडे उत्क सो हे तुमचे विकसित भारत Where? Where? Near, near. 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 Near what you like they said? Today the first train only all the, all the lobby started. Oh, no, I know. Yesterday, also, itself, we uh, had a meeting with the uh, Chief Secretary and uh, They told us they finished the by May 31st. They also don't see very, very bothered anymore. Now, uh, we uh, whatever the is, cleaned all the drains, whatever it is now. So on Monday, we have to sit with all of the top points now and work together to get everything resolved. It's going happen. Every single area that did not flood last year has flooded this year. But why every time with 18 June, do only flood? स्पीड बस नो बोलो। तो यू दें नेक्स्ट वन मंथ यू कैन गेट एवरीथिंग रिजल्ट। संजीत भी तो सेट डाउन थिस ऑन द। इट इज़ यू द मार्च 18 दिस प्लाटिंग नहीं हुई। लास्ट टाइम उसमें क्लीन्ड एवरीथिंग नाउ नथिंग लेट्स हैपन्ड। द फर्स्ट रील इट हैपन्ड एंड आफ्टर टाइम बिल गो प्लाटिंग एट ऑल। � So according to you the, you meant to say the smart city uh, because of the smart See, last city last year we all of them yeah. last year. Did anything major happen last year? Nothing. So then what is it? We did our job last year, we didn't do our job now. See, now we have to work together with Masjid to get it done. There is no oh, other sir, way. So apart know, from sir. the 18 June road, uh, any so, other road has been flooded? No, so, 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 see now wherever they've been doing work, all of those areas have flooded. Okay. Now Miramar, see now Miramar DB road and now we cannot get the rain, we cannot get the drains cleared now because so, now that is the only point of access for the whole uh, city. Sir, my bro, आज लोग आप इधर शॉपिंग वगैरह आते हैं उनके तुम जाने एक्सपीरियंस चल रहा है और ये और तो और तो जाना हूँ। hmm. चर्चे oh, yeah. जसे तुम्ही पहिले हांगासर फ्लडींग झाले आणि दुसरे म्हटले हांगा कोणाचे शॉपांनी उदक पावले त्यांना एव्हरी इयर असं सफर करचो पडटा आताही तसंच सफर करचो पडलो आणि आशिल्लो बारीकसो ट्रेलर पावसात तसेच आम्ही झाले मांडवी ब्रिजार सुद्धा आम्ही उदक तुमिल्ले पहिले दुसरेकडे आम्ही पण फुटपाथ थोडे कोसळून सकल पडलेले काय आमची स्मार्ट सिटी रेडी काय ह्या पावसा ह्या सीझनाच्या पावसा असो आमक प्रश्न पडता आणि तुमक प्रश्न पडता पळत रावत अशाच अपडेटा खातीर इन गोवा